नमस्कार मंडळी, कलर्स वाहिनीवरील राजा राणीची ग जोडी या गाजलेल्या मालिकेतून नावारूपाला आलेली लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे शिवानी सोनार. उत्तम अभिनय आणि लोभसवाना चेहरा यांच्या जोरावर लोकप्रियता मिळवणारी शिवानी नुकतीच लग्नबंधनात अडकणार आहे. शिवानी सोनार हिने गुपचूप साखरपुडा करून चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. तर मंडळी, शिवानी सोनार यांचा सपनों का राजा कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, शिवानी सोनार यांच्या पतीचे नाव अंबर गणपुले असं आहे. तो देखील एक उत्तम अभिनेता आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत त्याने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. दीपाच्या लहान दीर आदित्य हे पात्र साकारले होते. दरम्यान शिवानी सोनार सिंधुताई माझी आई या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. तर अंबरने लोकमान्य या मालिकेत गोपाळ गणेश आगरकर ही महत्त्वाची भूमिका साकारली आहे. साखरपुड्यासाठी शिवानी पांढऱ्या रंगाच्या डिझायनर लेहंग्यात पाहायला मिळत आहे. तर अंबरने निळ्या रंगाचा इंडो वेस्टर्न आउटफिट परिधान केला होता. हे जोडपं खूपच सुंदर दिसत आहे. तर मंडळी, शिवानी अंबर म्हणजेच #अंबानी असं शिवानी सोनार हिने हॅशटॅग दिलं आहे. तर मंडळी, तुम्हाला शिवानी आणि अंबर यांची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.